तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत जी रामधून निघत असते, त्या रामधूनमध्ये आपण वेगवेगळे विषय हाताळतो. विषय असे असतात, ज्या विषयाला महत्व असतं ते विषय आपण हाताळत असतो आणि त्या विषयाला महत्व देत असताना आज 23 मार्च शहीद दिवस आहे. या शहीद दिवस साजरा करत असताना त्यांना ज्यांनी भारताला स्वातंत्र्य प्राप्त करून दिलं अशा क्रांतिकारक वीर लोकांचा स्मरणाचा दिवस आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना जेव्हा फाशी झाली होती तेव्हा 23 मार्च हा दिवस होता. म्हणून त्या प्रित्यर्थ आपल्याला काही संदेश, काही नारे द्यायचे आहे आणि त्यांना या संदेश नाऱ्यातून श्रद्धांजली त्यांना अर्पण करायची आपल्याला. तर हे मुलं आधी म्हणतील, त्यानंतर पाठीमागून मागायचं आहे. Ready, 1 2 3 start.
भारतातील क्रांतिकारक अमर रहे, अमर रहे. भारतातील क्रांतिकारक अमर रहे, अमर रहे. भारतातील क्रांतिकारक अमर रहे, अमर रहे. क्रांतिकारक कोण? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. क्रांतिकारक कोण? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. क्रांतिकारक कोण? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. शहीद दिवस कुणासाठी? देशासाठी प्राण देणाऱ्यासाठी. शहीद दिवस कुणासाठी? देशासाठी प्राण देणाऱ्यासाठी. शहीद दिवस कुणासाठी? देशासाठी प्राण देणाऱ्यासाठी. आपण कोणता बोध घ्यावा? राष्ट्रीय एकतेचा, राष्ट्रीय एकतेचा. आपण कोणता बोध घ्यावा? राष्ट्रीय एकतेचा, राष्ट्रीय एकतेचा. आपण कोणता बोध घ्यावा? राष्ट्रीय एकतेचा, राष्ट्रीय एकतेचा.
शहीद दिन केव्हा साजरा केला जातो?
23 मार्च, 23 मार्च.
शहीद दिन केव्हा साजरा केला जातो?
23 मार्च, 23 मार्च.
शहीद दिन केव्हा साजरा केला जातो?
23 मार्च, 23 मार्च.
30 जानेवारी शहीद दिवस कुणासाठी?
राष्ट्रपिता महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी.
30 जानेवारी शहीद दिवस कुणासाठी?
राष्ट्रपिता महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी.
30 जानेवारी शहीद दिवस कुणासाठी?
राष्ट्रपिता महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण जे आज त्यांना मानाचा मुद्रा आपण दिलेला आहे, तर अशा प्रकारे जे देशासाठी लढले आणि जे अमर हुतात्मे झाले त्यांच्यासाठी आपल्याला आता त्यांच्याकरिता आपण गीत सादर करणार. या मुली हे म्हणतील, पाठीमागून बाकीच्याने म्हणायचं आहे. हा, रेडी.
ते देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योती सम जीवन जगले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. तो तुरुंग ते उपवास, त्यागिला सुखी वनवास. जो फासावरती चढले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. झगडली झुंजली जनता, मग स्वातंत्र्य झाली माता. हिमशिखरी ध्वज फडफडले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, ते देशासाठी लढले. राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला, जय गीत गाऊया आपुले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.